जळगाव जामोद अकोट ST सेवा ठप्प, प्रवाशांचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. जळगाव जामोद ते अकोट ही महत्त्वाची ST बस सेवा अलीकडे वारंवार बंद पडत असून त्यामुळे सामान्य प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. ही सेवा स्थानिकांसाठी दळणवळणाचे मुख्य साधन आहे. मात्र सतत गाड्या बंद पडल्यामुळे प्रवाशांना वेळेवर शाळा, दवाखाना, नोकरी, बाजार अशा अनेक ठिकाणी पोहोचणे अशक्य बनत आहे. या गंभीर विषयाकडे राज्य परिवहन मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचे स्थानिक संपादक शमीम देशमुख यांनी ठणकावून सांगितले. त्यांनी या प्रश्नावर प्रशासनाला जागे करण्यासाठी आक्रोश व्यक्त केला आहे. परिवहन व्यवस्थेच्या खिळखिळ्या स्थितीवर प्रश्नचिन्ह. अमरावतीकडे जाणारी ही गाडी प्रवाशांसाठी महत्त्वाची आहे. अनेक प्रवासी दररोजच्या गरजेने या मार्गावर प्रवास करतात. मात्र गाडी वेळेवर न येणे किंवा अचानक बंद पडणे हे प्रकार वाढत आहे. यामुळे लोकांच्या दैनंदिन कामांवर परिणाम होत आहे. कोणाचं मेडिकल अपॉइंटमेंट असतं, कोणाचं शाळेचं वेळापत्रक, तर कोणाला नोकरीवर जायचं असतं. पण अशा बंद बस सेवांमुळे सगळ्या गोष्टींवर पाणी फिरत आहे. ही परिस्थिती अधिक काळ राहिल्यास सामान्य माणसाच्या सहनशक्तीचा अंत होईल. शमीम देशमुख यांनी प्रशासनाकडे यासाठी आग्रही मागणी केली आहे. प्रवाशांचे हाल कमी व्हावेत आणि सेवा सुरळीत सुरू राहावी यासाठी ST महामंडळाने तातडीने उपाययोजना कराव्यात, असा त्यांचा आग्रह आहे. सामान्यांचा आवाज — दुर्लक्ष करणे योग्य नाही. राज्य सरकारने सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला सक्षम करण्याचे अनेकदा आश्वासन दिले आहे. पण प्रत्यक्षात ग्रामीण भागातील ST सेवा वारंवार ठप्प होत असल्याने हे आश्वासन हवेत विरते आहे. जळगाव जामोद ते अकोट या मार्गावर नियमित आणि वेळेवर बससेवा ही मूलभूत गरज आहे. या मागणीसाठी स्थानिक प्रतिनिधींनी आणि जनतेने आता एकत्र येण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रशासन जागे होणार का? राज्य परिवहन मंत्री व वरिष्ठ अधिकारी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देतील का, हा खरा प्रश्न आहे. जर वेळेत सुधारणा केली नाही तर सामान्य नागरिकांचा रोष वाढत जाईल आणि प्रशासनाविरोधात जनांदोलनाची शक्यता नाकारता येणार नाही. संपादक शमीम देशमुख यांनी मांडलेला प्रश्न हा फक्त एका गावाचा नाही, तर संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्रात असलेल्या ढिसाळ ST व्यवस्थेचा आरसा आहे. आता वेळ आहे प्रशासकीय दुर्लक्ष थांबवून तातडीने ठोस कृती करण्याची.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.